नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण चमचमीत असा गावरान पद्धतीचा कांद्याच्या पातीचा झुणका पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी कांद्याची पात स्वच्छ निवडून घेतली आहे. आता येथे झुणका बनवण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, बारीक चिरून घेतलेल्या चार ते पाच लसूण पाकळ्या, हिंग, बारीक चिरून घेतलेला पातीचा कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला छान प्रकारे मऊसूद होईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपला कांदा छान प्रकारे मऊसूद झाला आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून दोन मिनिटांपर्यंत यांना चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली कांद्याची पात टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कांद्याच्या पातीला चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपली कांद्याची पात चांगल्या प्रकारे शिजली आहे. आता आपण यामध्ये तीन टेबलस्पून बेसन पीठ टाकून घेणार आहोत. बेसन पीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे बेसन पीठ चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले बेसन पीठ चांगल्या प्रकारे शिजले आहे. आता आपला गावरान पद्धतीचा कांद्याच्या पातीचा झणझणीत असा झुणका बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.